तर मंडळी, आपण आलेलो आहे पांडव गुफा या ठिकाणी. आज हा नवीन एक पॉईंट आपण आज पाहणार आहोत. तर पुढे पाहू शकतो ही पार्किंग व्यवस्था आहे. पार्किंग आता आपण गाडीचं करणार आहोत पुढे. तर इथं ही पंचमढी आहे. ठीक आहे, गेला नाही सर. तर मंडळी, आता आपण दुसऱ्या पॉईंटवरती आलेलो आहे. पांडव गुफाकडे आपण जात आहोत. पंचमढीमध्ये आता आपण आलेलो आहे आणि आता आपण चाललेलो आहे पांडव गुफा बघण्यासाठी. तर संध्याकाळचं वातावरण आहे, टेम्परेचर कमी आहे, त्यामुळं पब्लिक पण भरपूर येत आहे इकडे. आपली गाडी पार्किंग केलेली आहे आता आणि आपण पांडव गुफा बघण्यासाठी आलेलो आहे. माझ्याबरोबर संतोष आहे, हनुमादादा आहे आणि तात्या आहे, हर्षवर्धन आहे, श्री आहे. आणि मंडळी, आपण आहे पंचमढी MP मध्ये. तर हा आपला दुसरा पॉइंट आहे बघण्याचा. पावसाचं वातावरण काय नाही इकडे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण सर्वजण फिरण्यासाठी आलेलो आहे. आमचा तात्या आमचं शूटिंग करतोय, फोटो काढतोय, बघतोय. ये देखो, छोटे छोटे बच्चे लोग भी गुफा देखने के लिए आ गए हैं इधर. फार छान गार्डन आहे इकडे, मस्तच. मंडळी, हा गुफा इथून दिसत आहेत आणि हे पहाडी आपण चढतोय, पण हा दगड आहे ना असा लाल कलरचा आहे, एवढा कडक दगड हा वाटत नाहीये. बघतोय. तर मंडळी, आता आपण वरती हा किल्ले टाईप आहे, डोंगर आहे, हा आपण आता चढत आहे वरती. आणि हा बघतोय मंडळी आपली वरती जाऊन थांबलेले आहेत.
ह्या गुफा आहेत तिथल्या बंद केलेल्या आहेत, तिथे बंद दिसत आहेत तिथल्या गुफा. आपण वरती जाऊया. ये छोटे छोटे बच्चे अभी इधर देखो कैसे घूमने के लिए आई है. हाय. और ये दो छोटे छोटे बच्चे, ये देखो, ये खाने में मग्न है. चलो आगे.
चलो जाओ.
माझ्याकडे द्या आता.
मैं नहीं पापा
अरे कुछ नहीं है, चलते चल देखते चल.
अरे हाँ ना.
इथून पहा नजारा. आता थोड्या वेळानं सूर्यास्त होतो पाहायला मिळेल.
मंडळी, थोडाच हा किल्लावर चढून आल्यानंतर एकदम थंड वातावरण इथं आहे.
पंचमढी
जरा दम लागला आम्हाला. आणि हे बघा मंडळी, एकदम वाळूचा थर असतो ना तसा थर आहे. आणि ह्या लेण्या आहेत.
कसं पांडव
अशा लेण्या तर आपल्याकडे पाचवडमध्ये, मलकापूरला, कराडमध्ये बौद्धकालीन लेण्या आहेत आगाशिवनगरला तशाच आहेत, पण आगाशिवच्या एकदम काळ्या दगडामध्ये आहेत.
आगाशिवनगर.
आणि हा दगड बघू शकतोय हो, ह्याला खांबाला गारगोटी टाईप काय काय दिलेलं आहे. आणि हे नंतर दगड लावून हा खांब बनवलेला दिसतोय बाहेरचे. हा जुना खांब आहे, जुना खांब झेजलाय बहुतेक, आणि हा नवीन खांब लावलेला आहे. हे बघतोय आपण, ही 3 नंबरची गुफा आहे. पण इथून नजारा एक नंबर आहे. सूर्योदय पण इथून बघायला मिळतोय चांगला. तर मंडळी, विशेष असे वाटतंय इथला दगड एकदम कडक नाहीये, दगड कडक नाही इथला, तरी देखील एवढ्या चांगल्या इथं गुफा तयार झालेल्या आहेत. बघतोय आपण.
तर अशा प्रकारे ह्या गुफा आहेत. ह्या गुफा बंद केलेल्या आहेत मंडळी. आपण पंचमढी MP मध्ये आलेलो आहोत. या जाळ्या लावून ह्या गुफा बंद केलेल्या आहेत. आणि इथला जर दगड तुम्हाला सांगितला, असा एकदम कडक दगड नाहीये. हे बघा, संपलं. चला पाठीमागे, इथं काही नाहीये. हा जबरदस्त नजारा दिसतो इथून.
आणि इथे एक आहे.
इथल्या गुफा बंद केलेल्या आहेत. हे नजारा बघतोय, सूर्य मावळतीला चाललेला आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. संतोष. तर इथं फोटोग्राफी चालू झालेली आहे यांची. समोर एक कॅमेरामॅन असताना हे स्वतःचा सेल्फी कॅमेरा काढून फोटोग्राफी चालू आहे. ते पहा, जबरदस्त आणि फारच छान वातावरण आहे इथं आणि एकदम शुद्ध हवा या इथं येते. आणि मंडळी पाठीमागे जर पाहिलं तर कसलं जबरदस्त दिसतंय बघा. एकदम जबरदस्त वातावरण आहे, एकदम जबरदस्त. अख्खी पंचमढी इथून दिसल्यासारखी आहे. बघा मित्रांनो, फार छान लोकेशन आहे. तुम्ही देखील इकडे MP मध्ये आला तर या ठिकाणी आवर्जून भेट द्या आणि हे निसर्गाचा आनंद लुटा. फार छान निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. आणि आम्ही देखील आमचं काम करत करत फिरत फिरत इथं गेलेलो आहे आणि आमच्या भावानी आम्हाला या ठिकाणी हे सर्व नजारा आम्हाला फिरवून दाखवलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की आम्हाला सांगा. टायगर रिझर्व या परिसरातील, या जंगलातील आम्ही बरेच व्हिडिओ केलेले आहेत, ते देखील तुम्हाला बघायला मिळतील.
बर. बर.
तर चॅनेल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ पाठवला की तुमच्यापर्यंत पहिला व्हिडिओ पोहोचेल.
तर मंडळी चला, आता अंधार पडलेला आहे, आता आपण घरी निघालोय. तर चिल्लर फॅक्टरी आमच्या बरोबर आहे, आपल्या समोर चाललेले आहेत, आपण पाहतोय बच्चे कंपनी. तर अशा रीतीने आज आम्ही पांडव गुफा बघितलेले आहे पंचमढी MP मधील. आणि आता आपण चाललोय आपल्या गाडीच्या ठिकाणी. तर चला मंडळी, निसर्गरम्य वातावरण आहे, फार थंड वातावरण आहे इकडे.
बिगर काट्याचा नाही नाही, काट्याचाच आहे.
त्याचं पाण्यात आहे, निवडुंग आहे, निवडुंग आहे. हे बघतोय, हे फरक आहे.
आपल्याकडे इकडले
आपल्याकडे काट्याचं निवडुंग असतंय आणि हे शोचं निवडुंग आहे, हे पण इकडे पाहतोय.
काठी असतात आपल्याकडे, याला काठी नाही.
तर मंडळी अशा रीतीनं आजचा व्हिडिओ आपण सर्व तुम्हाला दाखवलेला आहे कशा रीतीनं आहे. तर 6 वाजायच्या अगोदर या कुणाला यायचं असेल ते, नाहीतर गेट बंद होतंय. आता गेट बंद झालेलं आहे, बाहेरचे लोक आत सोडत नाहीयेत. आता हे आपण आता बाहेर चाललोय. तर चला भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये नंतर, तोपर्यंत धन्यवाद.